आता रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि मला आत्ता मी झोपलो होतो, मला एक फोन आला कस्टमरचा की आमच्या एका गाडीत मोबाईल राहिला आणि त्या गाडीवाल्यानी चूक केली की बुवा मोबाईल रिटर्न द्यायचा दिला सोडून पण गाडी स्विच ऑफ केला. तर असं नका समजू मित्रांनो की बुवा तुम्ही ते ट्रेस नाही होऊ शकत, तुमचा गाडी नंबर गेलेला असतो. जे आता विषय काय झाला कस्टमरचा की ज्या मोबाईलमधून गाडी बुक केली तोच मोबाईल त्या गाडीत राहिला. तर <laughs> मीच त्यांना आयडिया सांगितली की बुवा तुम्ही जिथून गाडी पकडली होती तिथं कॅमेरा असतात किंवा जिथं रस्त्याने तुम्ही ज्या रस्त्याने गेलता तिथं कुठल्या बी दुकानात जर किंवा जिथं उतरला तिथं कोणत्या ना कोणत्या कॅमेऱ्यात ती गाडी येणारच आहे. त्याच्यामुळं तुम्ही असं समजूच नका की बुवा आता मोबाईल बंद केला त्याच्यामुळं तुम्ही सापडणारच नाहीत. सापडणार आहेत आणि जर सापडलं तर मग काय बोला बोला का अहो तुम्ही सांगा ना फक्त.
चुक चुक चुक. तू माझं नाव घेतलं नाही. दाजीची आयडिया होती असं म्हण, ती कट कर.
हा दाजीचीच आयडिया होती बुवा.
नाही नाही, ते असं नाही जमणार, ती कट कर.
नाही नाही हीच टाकणार आहे मी.
नाही नाही, मी विकू दे बाबा.
तर आमच्या दाजींना मी विचारतो की तुमच्या दहा वर्षाच्या अनुभवावरून इथून मागच्या अन म्हणजे काय काय होऊ शकतं त्या ड्रायव्हर बरोबर, तुम्ही जरा सांगा बरं.
त्या ड्रायव्हर बरोबर आता
मोठ्याने बोला जरा, जीव असल्या म्हणजे. हम्म.
त्या कस्टमरला एक तर
मोठ्याने बोला म्हणजे आवाज येत नाही.
त्या कस्टमरला आपल्या गाडी नंबर सांगून पोलिसांकडे थोडी कंप्लेंट केली तर गाडी ट्रेस होऊन मोबाईल भेटू शकतो.
पण त्याचा ओला I D बंद होणे, उबर I D बंद होणे असा काय प्रकार होऊ शकतो का?
नाही, तसं तर कस्टमरच्या हातात राहिलं की त्या मग गाडीवाल्यांनी जर माफी मागितली तर ठीक आहे, नाहीतर मग त्या ज्यांनी गाडी बुक केली त्यांनी जर कंप्लेंट टाकली तर I D शंभर टक्के बंद होऊ शकतो. कारण हा तर गुन्हा झाला आहे ना.
मला बी वाट
त्यांनी मोबाईल एक तर गाडीत राहिल्यानंतर ते एक तर फोन उचलाय तरी चालू तरी राहून द्यायला पाहिजे होता, पण त्यांनी बंद करून ठेवला आहे. हो, मग हे गुन्हा झाला आहे.
म्हणजे चालू मोबाईल विसरून राहिला तो बंद केलाय म्हणजे थोडक्यात त्याला मोबाईल माघारी द्यायचा नाही.
हां,
आता जर कस्ट कस्टमरने जर पोलिसात गेला म्हणजे ती थोडक्यात कंप्लेंटच के केल्यासारखी, तर तो सापडणार आहे, आज ना उद्या सापडणार आहे.
मोबाईल द्यायचा नाही. हो, ते गुन्हा झाला आहे.
तर शक्यतो असं काही करू नका की बुवा मोबाईल किंवा फार जास्त पैसे असतील तर असं दाखवण्याचा प्रयत्न करू नका.
आपल्याला घरी जाऊ घरी घरी जाऊन बसावं लागेल.
हा तसं बी होऊ शकतंय, त्याच्यामुळं ही गोष्ट जपून चला. आता आमच्या मोबाईलमध्ये तर काय आहे, असं कुठं पाण्याच्या बाटल्याने असलंच राहते, असं मोबाईल आणि तसलं तर काय राहणार नाही.